DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आणि आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते. आमदार महेश लांडगेंना जीवे मारण्याची धमकी, धमकी देणारा पोलिसांच्या ताब्यात. भोसरी विधानसभेतील भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी उदय कुमार राय नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलाय. त्याची चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी भोसरी MIDC police ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला उदय कुमारनं फोन करून महेश लांडगे यांची सुपारी मला मिळालेली आहे अशी माहिती फोनद्वारे दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि अवघ्या काही तासात उदयकुमार रायला ताब्यात घेतलाय. उदयकुमार राय हा छत्तीसगडचा असून गेल्या 5 वर्षांपासून तो भोसरीमध्ये राहतोय. त्याला भोसरी MIDC पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. नेमकं धमकी देण्याचं कारण अद्याप समजू शकलं नाही, त्याचा तपास पोलीस करतायत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.